असून सुद्धा राजाला मुलबाळ होतो त्यावेळेला.
म्हणून राजा विचार की चिंता तू झाला होता बाबा आता करायला.
एक दिवस या राजा दशरथाला झोपलेल्या जाग्याला रामाच्या रात्रीला आणि भर मध्यानीला
तर झालं होतं बाबारी स्वप्न ब्रेका आता पडायला.
वाईट स्वप्न पडलं राजाला. स्वप्नात दोन पुरुष आणि एक स्त्री अशी तिघांची राजानं हत्या केली आहे त्यावेळेला.
म्हणून झाला होता राजा ब्रेका आता बोलायला.
ताबडतोब राजा निघून गेला. जाऊन आपलं गुरु वशिष्ठ ऋषी या ऋषींना लागला होता बोलायला.
तर गुरु शिष्ला झाला होता राजा आपले स्वप्न ब्रेका आता सांगायला.
गुरु वशिष्ठांनी बोल ऐकून घेतलं आणि वशिष्ठ राजाला लागले बोलायला, बाबा रे स्वप्न वाईट आहे पण त्याचा शेवट चांगला आहे. स्वप्नात तुझ्या हातनं दोन पुरुष आणि एक स्त्री यांची हत्या झाली, त्यासाठी मी सांगतो ऐक तुला.
म्हणून झाला होता बाबरी राजा ब्रेका आता बोलायला.
निघून जा झाडी दाट जंगलाला, वनात जाऊन शिकार कर, तीन प्राणी मार आणि घेऊन ये घरवाल्याला,
आणि तिची होम शांती पाहिजे तू बाबरे आता करायला.
मग तुझ्या दुष्ट स्वप्नाचा दोष नाहीसा होईल. एवढं ऐकल्याबरोबर रामाची रात्रा संपली. वशिष्ठाच्या म्हणण्याप्रमाणे लगेच दुसऱ्या दिवशी राजा दशरथ त्यावेळेला
तर राजाने विचार मनाचा केला ब्रेका आता जायला आपण गेले पाहिजे बाबा शिकार ब्रेका आता करायला.
निघून त्या गेला या गेला या गा, निघून त्या गेला या गेला या गा. गाडी दाट जंगलाला जंगलाला गा, गाडी दाट जंगलाला जंगलाला गा. जंगलात जाऊन जाऊन गा, जंगलात जाऊन जाऊन गा. धनुष्याला बाण त्या लावून गा, फिरू बघा लागला लागला गा. दशरथ राजाला राजाला गा, या दशरथ राजाला राजाला गा. ध्याडू याचा ध्याडा या ध्याडा बघा, ध्याडा गेला निघून निघून. पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे.
राजा निघून गेला शिकारीसाठी वनाला, धनुष्याला बाण लावला आणि वनातून राजा त्या वेळेला,
दिवसभर झाला होता राजा बाबारे वनामध्ये आता फिरायला.
पण राजाला काही श्वापद भेटलं नाही, शिकार काही मिळेना. फिरून फिरून ध्याना गेला, सूर्य सूर्यास्ताच्या वेळेला जायला.
आणि संध्याकाळच्या वेळेला राजाने विचार मनाचा केला बाबारे आता असायला.
राजा फिरत फिरत एका सरोवरापाशी आला. सरोवर राजानं पाहिलं, या ठिकाणी म्हणला एखादा प्राणी पाणी पिण्यासाठी येईल आणि मग तरी आपल्याला शिकार सापडेल.
म्हणून राजाने विचार मनाचा ब्रिका आता करायला राजा एका झाडावरती जाऊन बाबारे आता बसायला.
धनुष्याला बाण लावला आणि राजा झाडावरती बसला. एवढ्याच अवधीला दैव गतीनं त्याच मार्गानं श्रावण नावाचा हा मातृपितृ भक्त ब्राह्मण पुत्र त्या वेळेला
तर आपल्या आंधळ्या आई वडिलाला कावळीत घालून बाबाने तीर्थयात्री करता चालला ब्रेका असायला.
श्रावण निघून चालला तीर्थयात्रेला, त्या सरोवराजवळ यायला. आणि एवढ्यात असणार आई वडील बोलतात त्या श्रावणाला,
तर श्रावणाचा आंधळ्या आई वडील आलो तर बाळा आम्हाला ताण लागली म्हणून ब्रेका आता बोलायला.
पाणी पाजा आम्हाला. एवढं म्हणल्याबरोबर श्रावणानं आई वडिलांची आज्ञा मान्य केली. लगेच कमंडलू धरला हाताला.
आणि श्रावण बाला होता वाटचाल बाबारे आता करायला सरोवर जवळच ब्रेका आता असायला.
सुमराने मांडले, सुमराने मांडले, सुमराने मांडले, सुमराने मांडले. या जोगेवाडी गावाला, जोगेवाडी गावाला कोण उतरायाला, कोण उतरायाला. राठोडाच्या या कुळीला, राठोडाच्या या कुळीला न सातूबाई नावचे, सातूबाई नावचे. आत्माराम नावचा, आत्माराम नावचा, पांडुरंग नावचा, पांडुरंग नावचा. आला परया दिवस स्वर्गवासी झाल्यात, या गाण्याच्या कारण आटू झाला कुणाला. जोगेवाडी गावचा, जोगेवाडी गावचा, राठोडाच्या कोळीचा यशवंत नावचा. माझ्या देवाचा देवायाच्या वरीला दोनशे एक रुपया लावला माझ्या ढोलाला. माझ्या मंडळाच्या वतीनं आभार मी मानला, भल्या माझ्या लिंबाळ्यात थाप मारी ढोलाला. मेरा चैन चुराएगा, मेरी नींद चुराएगा, न लश्कारा लश्कारा मेरे कलियों का लश्कर. असणाऱ्या श्रावणानं रामा आई बापाचं म्हणणं ऐकलं. आई बापाला पाणी तर पाहिजे आणायला. कावड होती खांद्याला, लगेच श्रावणानं कावड एका झाडाला अडकायला.
आणि कमंडूला हातामध्ये बाबा रे आता धरायला श्रावण बाळ आला होता वाटचाल ब्रेका आता करायला.
पाणी आणण्यासाठी श्रावण त्या सरोवराला गेला. श्रावण पाण्यात उतरला आणि हातात असणारा कमंडलू पाण्यात बुडवू लागला. त्यावेळेला
तरी कमंडूला आला होता बाबा रे आता बुडवायला, बुडून दे बुडून त्याला कमंडूचा आवाज आला होता बुडबुडाचा ब्रेका आता यायला.
तोच आवाज राजा दशरथाच्या कानी पडला. कोणतरी श्वापद पाणी पित असल म्हणून राजानं त्यावेळेला
तर राजानं आवाजाच्या दिशेने बाबा रे झाडावर निर्माण पान सोडून दिला ब्रेका आता असायला.
सोडलेला बाण अचूक श्रावणाच्या हृदयात घुसला. श्रावण धाडकन हाय हाय करीत खाली पडला. हे शोकाचे शब्द राजाच्या कानी पडलं. राजा झाडावरून खाली उतरायला.
तरी राजा झाडावरून खाली बाबा रे आता उतरायला मंद मंद पावले टाकत निघून आला श्रावणाच्या जवळ ब्रेका आता बाजूला.
येऊन राजानं त्या तेजपुंज ब्रह्मपुत्राला पाहिलं. राजाला लागलं वाईट वाटायला. पण श्रावण लागला बोलायला, राजा या तुझा काही दोष नाही, तू शोक करू नकोस. माझा आईबाप तिकडे तान्यानं लागल्या तळमळायला.
तर माझा आंधळा आई बाप पाण्यावर लागल्या ब्रेका आता तळमळायला, त्यांना पाणी न पाजून आला होता बाळ ब्रेका आता बोलायला.
आणि मग त्यांना ही हकीकत सांग, पाणी प्यायल्याशिवाय त्यांना काही सांगू नको, नाहीतर ते पाणी न पिताच आपला तात्काळ प्राण देतील. जा त्वरा कर.
म्हणून आला होता श्रावण बाळ राजाला बाबा रे आता बोलायला.
असं म्हणून श्रावणानं प्राण सोडला. राजाला फार वाईट वाटलं, पण अशा स्थितीत राजाला श्रावणाच्या उंदा व अंध मात्या पित्याला पाणी पाजणं फार गरजेचं होतं त्यावेळेला.
म्हणून राजाने बाबरे कमंडूल पाण्याचा हातामध्ये बाबरे आता धरायला.
आहो निघून चालला, निघून चालला, मार्गाला लागला, मार्गाला लागला. राजा गेला निघून, राजा गेला निघून. अहो कावडीच्या जवळ, कावडीच्या जवळ आणि दशरथ राजा, या दशरथ राजा.
भरलेला तांब्या गा, भरलेला तांब्या गा, वडाच्या वडाच्या बघा तोंडी लावला, एवढ्या भार वेळला, एवढ्या भार टाइमाला. अहो ऋणानुबंधाच्या चुकून पडल्या गाठी, भेटीत तृष्टता मोठी, भेटीत तृष्टता मोठी. असणारा राजा दशरथ श्रावणाच्या जवळचा कमंडलू भरलेला घेतला आणि कावडीजवळ निघून जायला.
आणि श्रावणाच्या आंधळ्या माता पित्याच्या तोंडाला तांब्या ब्रेका लावायला.
एवढ्या चावडीला वृद्ध पित्यानं बाळा श्रावणा म्हणून हाक मारली, पण राजा काहीच बोलना.
राजा काही बोलना झाला ब्रेका असायला. आंधळ माता पिता लालू ते राजाला ब्रेका बोलायला.
बा बाळा श्रावणा तू बोलत का नाहीस? एवढ्या रात्री पाणी मागितलं म्हणून तुला राग आला काय? फारसा बोल, तू जर बोलला नाहीस तर आम्ही हे पाणी पिणार नाही रे का?
तर हे राजाने बाबा आंधळ्या माता पित्याचं बोल ऐकून घेतलं ब्रेका असायला.
तू आमची सेवा चाकरी करून दमला आहेस हे आम्ही जाणतो. जर एक शब्द बोलला नाहीस तर आम्ही हे पाणी पिणार नाही. हे त्यांचं निर्वाणाचं बोल त्या वेळेला
तर राजाने ऐकून घेतलं बाबऱ्या तासायला. राजाचा नाविला झाला बाबऱ्या तासायला.
सांगणं भाग पडलं राजाला, म्हणून राजा दशरथ श्रावणाच्या माता पित्याला
तर बाबरी बाळा श्रावणाचा चुकून माझ्या हातून वध झाला म्हणून राजाला लावता आंधळ्या माता पित्याला ब्रेका बोलायला.
राजाच्या मुखातून हे शब्द ऐकलं आणि श्रावणाच्या आई वडिलानं श्रावणाच्या निधनाची बातमी ऐकल्याबरोबर वज्राघाताचं दुःख त्यांनी सहन केलं असतं, पण पुत्र नाशाचं दुःख त्यांना सहन होईना त्यावेळेला.
त्या आक्रोशाने लाली होती गडबडा बाबऱ्या लोळायला.
श्रावणाचं धुन तोंडानं लागली गावायला, गडबडा लागली लोळायला. शेवटी त्यांना राजा दशरथाचा राग आला. त्या रागाच्या भारात त्यावेळेला
तर आंधळे माता पिता या राजाला लालू होती शापा बऱ्या द्यायला.
एकची कुलता एक बाळ आमचा, तोही मरून गेला, म्हणून त्या बाळाच्या पायात आम्ही जसं पुत्र पुत्र करून आता लागलोय मरायला.
तसाही तूही पुत्र पुत्र करून मरशील म्हणून शापवाणी लाली होती बाबा आंधळे माता पिता आता बोलायला.
अशी शापवाणी उच्चारली आणि त्या दोघांनी प्राण सोडला. राजाला त्यावेळी फार वाईट वाटलं, पण राजानं श्रावण आणि त्याचा आई वडील या तिघांचं त्या ठिकाणी दहन केलं. घाई घाईनं घरी आला आणि येऊन आपल्या वशिष्ठ गुरुला,
तर लाला होता राजा घडलेला हकीकत बाबऱ्याता सांगायला.
पण राजाला थोडासा आनंद लागला होता व्हायला, कारण या वृद्ध माता पित्याने शाप कसा दिलाय, तूही पुत्र पुत्र करून मरशील. राजाला इतक्या राण्या पण मुलबाळ नव्हतं, ज्या ते असा शाप मिळाला त्या ते खरोखर आपल्या नशिबी मुलबाळ असावा त्यावेळेला.
म्हणून राजा आनंदाच्या भरात वशिष्ठ गुरुला लाला होता बाबऱ्याता बोलायला.
असणाऱ्या वशिष्ठ गुरुने सर्व हकीकत ऐकून घेतली, राजाला बोलवलं आणि खरोखरच याच्यात शांती करायसाठी त्यांनी त्यावेळेला
तर होम शांतीची पाहिजे तू बाबऱ्याता करायला.
मोठ्या प्रमाणात अन्नदान केलं, वस्त्राभूषण आणि ब्राह्मणांना गौरवलं. त्यावेळी राजाचं मन शांत झालं त्यावेळेला.
आणि राजाला लावता बाबऱ्याता बोलायला.
आणि असेच काही दिवस निघून गेलं मात्र त्या टायमाला
आणि पुन्हा एका बाबऱ्याता दिवसाला
या वर इंद्र सभेला छत्तीस कोटी देव पाऊस पडतो, त्यामुळे ब्राह्मण धान्य विकतात, धान्य विकायचं आणि यज्ञ यगादी कामं करायची, त्यामुळे मला देवांना बळ प्राप्त होतोय असा विचार कोणाला पडला तर दैत्यांना पडला त्यावेळेला.
आणि दैत्याला आले होतं बाबऱ्याता बोलायला.
जर पाऊसच नाही पडला धरणीला तर धान्य कुठलं पिकल आणि मग असणार ब्राह्मण यज्ञ कुठलं करतील आणि देवांना बळ प्राप्त कुठलं होईल त्यावेळेला.
म्हणून आले होती बाबरी विचाराता करायला.
म्हणून या असणाऱ्या वृषप्रभा नामक दैत्यानं काय केलं त्या टायमाला,
अरे बाबरी पावसाला पाहिजे आपण आता भरतीत पिकाता घालायला.
अन धान्य मेघ राजाला, या धान्य मेघ राजाला बारा बघा वरस, या बारा बघा वरस. बंदी माझी टाकल, त्या बंदी माझी टाकल, बंदी माझी टाकल, त्या बंदी माझी टाकल. आ झाली बारा वरस, त्या झाली बारा वरस. हा न पाऊस नाही धरणीला, न पाऊस नाही धरणीला. धान्य बघा पिकना, या धान्य बघा पिकना, धान्य बघा पिकना, त्या धान्य बघा पिकना. दुष्काळ पडला, त्या दुष्काळ पडला, दुष्काळ त्या पडला, या दुष्काळ पडला.
असणाऱ्या दैत्यानं मेघाला बारा वर्ष बंदीत टाकलं, त्यामुळे पावसाचा थेंब सुद्धा जमिनीवर पडणार,
अन्नधान्य पिकना झालं बाबऱ्या तासायला.
मोठा दुष्काळ पडला या पृथ्वी तलावाला. त्यामुळं ब्राह्मणांना धान्य मिळणार, यज्ञ यगादी कर्म राहून गेली त्यावेळेला.
म्हणून आले होते बाबरी ब्राह्मण विचार मनाचा आता करायला.
बारा वर्षाचा काळ निघून गेला, दुष्काळ मोठा पडला. असणाऱ्या दैत्यांना वाटलं बारा वर्ष झाले आता देवांना यज्ञ मिळालेला नाही, देवांचं बळ कमी पडेल त्यावेळेला.
म्हणून आले होते बाबरी एकमेकाला ब्रेका आता बोलायला.
म्हणून सर्व दैत्यांनी मिळून देवाबरोबर युद्ध मांडलं. युद्धाचा धुमाकूळ सुरू झाला. खरोखर अशा युद्धात त्यावेळेला
तर युद्ध घरी करू चालू झालं बाबऱ्या तासायला.
या देवदैत्यांच्या युद्धामध्ये देवांचा पराभव होऊ लागला. दैत्य खरोखर खवळून दैत्यावरती त्यावेळेला
तर आले होते बाबरी वरचर ब्रेका आता करायला.
सर्व देव लागलं माघारी सरायला. काय करावं, दैत्याच्या हातून जर पराभव झाला तर सर्व सारी सत्ता त्यावेळेला.
तर जाणार मोठा होते त्या विचार मनाचा बाबरे आता करायला.
म्हणून या असणाऱ्या देवामध्ये देवांचा राजा इंद्र, या इंद्राला विचार केला, मनाला एक बुद्धी सुचली इंद्राला त्यावेळेला.
आणि इंद्रला लावता बाबरे सर्व देवाला आता बोलायला.
या असणाऱ्या इंद्र देवाने काय केलं, आपला सारथी, त्याचं नाव मातली, त्याला बोलवून घेतला त्यावेळेला.
आणि लावता बाबरे मातली सारखीला ब्रेका आता बोलायला.
असा रथ घे निघून जा अयोध्या नगरीला, पराक्रमी राजा दशरथ त्या राजाला घेऊन ये या वेळेला.
म्हणून लावता बाबरे आता बोलायला.
या असणाऱ्या इंद्राच्या म्हणण्याप्रमाणे मातली सारथ्यानं रथ लगेच त्या वेळेला
लागला होता घेऊन ब्रेका आता जायला.
अन निघून चालला, निघून चालला, मार्गाला लागला, मार्गाला लागला. अयोध्या नगरीला बघा, अयोध्या नगरीला राजाच्या वाड्याला. दशरथ राजाला बघा, दशरथ राजाला बोलाया लागला, सांगायला लागला. इंद्रया देवान बघा, इंद्रया देवान, इंद्रया देवान, इंद्रया देवान.
अन बोलावण केलं या, बोलावण केलं या, लवकर चलाव लवकर चलाव. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाकर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाकर. आसनाला मातली घाई घाईनं अयोध्या नगरीला आला. येऊन राजा दशरथ आला त्यावेळेला
त्याला लावता बाबरे आता बोलायला बसा तुम्ही ब्रिका रथाला.
इंद्रदेवानं बोलावणं केले आपल्याला. एवढं म्हणल्याबरोबर हा निरोप ऐकला आणि राजा घाई घाईनं त्यावेळेला
तर या रथामध्ये बाबरे आता बसायला.
राजा रथात बसाय निघाला. एवढ्या राजाची आवडती राणी कैकेयी त्यावेळेला
तर लालू त्या राजाला ब्रिका आता बोलायला.
हट्ट धरला कैकेयीनं, मीही आपल्या बरोबर येणार. राजा म्हणतो रणभूमीवरती मी युद्धाला जाणार, तिथं तुझं काय काम, तू येऊ नको, थांब, माझा मी जातो. पण कैकेयी हटवादी होती. त्या कैकेयीनं त्यावेळेला
तर हट्ट नाही बाबरे आता सोडायला मी येणार म्हणून राजाच्या रथामध्ये ब्रिका आता बसायला.
राजा दशरथ आणि कैकेयी या दोघांना संगतीला घेतलं आणि ह्या मातली सारथ्यानं त्यावेळेला
तर रथला लावता बाबरे आता हाकायला.
रथ दिला सोडून गा, रथ दिला सोडून, रथ दिला सोडून गा, रथ दिला सोडून. अरे चालला बघा निघून गा, चालला बघा निघून, देवानी दैत्य गाणी देवानी दैत्य. अन दोघांच्या या युद्धाला गा, दोघांच्या या युद्धाला रण बघा भूमीला, या रण बघा भूमीला. मातली या सारथ्यानं गा, मातली या सारथ्यानं रथ उभा केला या गा, रथ उभा केला या. या दशरथ राजानं, या दशरथ राजानं, दशरथ राजानं गा, दशरथ राजानं. राजा राणी दोघं रथात मातली सारथी रथ त्या वेळेला
रथला लावता बाबारे माती सारथी ब्रिकाता हाकायला.
रथ घेऊन आला देवपुरीला, रणभूमीला. रणभूमीमध्ये येऊन रथ उभा राहिला. राजानं दोन्ही सैन्य त्यावेळेला
तर लाल होतं बाबारे युद्ध बारका सुरू झाला तासायला.
न्याहाळून पाहिलं. अशा युद्धात दैत्याने बराच वर्षाव केला आणि देवांचा पराभव लागला होता व्हायला.
तर एवढ्याच ब्रिका धाव दिला.
त्या असणाऱ्या राजा दशरथाने युद्ध सुरू केलं. दैत्यांचा अचूक मारा. राजा ही युद्धामध्ये निपुण होता. घनघोर युद्ध चालू झालं. एवढ्यात युद्ध करता करता त्यावेळेला
तरी युद्ध रणांगणाच्या भूमीला काय प्रकार झाला बाबारे तासायला.
अचानक एका दैत्यानं बाण सोडला. सोडलेला बाण या राजा दशरथाच्या रथाच्या आसावरती येऊन लागायला.
आणि राजाच्या हाताचे बाबारे एक चाक बाबारे मोडून खाली ब्रिकाता पडायला.
पाठीमागल्या बाजूला कैकई होती रथाला. रथ खाली पडणार कैकईनं जाणलं आणि चट दिशेने उडी टाकायला.
तरी रथातून खाली काही काही ब्रिकाता उतरायला. राजाचा रथ काही काही न सावरून बाबारे आता धरायला.
हात घातला आचार आणि कडेसारखा हात घालून रथ सावरून धरला. राजानं क्षणात असणाऱ्या दैदिप्य अशा दिव्य बाणानं त्यावेळेला
तरी बाणा मागून बाण राजाला लावता ब्रिकाता सोडायला.
दैत्यांचा पराभव लागला व्हायला. दैत्य सरसरा मागे लागलं सरायला. खरोखरच दैत्यांचा पाडाव केला आणि राजा दशरथ विजयी झाला त्यावेळेला.
आणि रणांगण बाबारे आता भूमीला.
असणाऱ्या सर्व देवाधिकांना आनंद झाला. राजा दशरथाचा जय जयकार सगळी लागली करायला. एवढ्याच राजा दशरथानं त्यावेळेला
तरी राजा दशरथानं आपल्या साखर कन्या ब्रिकाता बघायला.
माघारी फिरून पाहिलं तर आपला पडलेला रथ आलेल्या कैकई राणीनं त्यावेळेला
तर सावरून वरती धरला बाबारे आता असायला, म्हणून माझा विजय झाला ब्रेकात असायला.
म्हणून राजा रथातून खाली उतरला. आपल्या असणाऱ्या राणीला आनंदाच्या भरात लागला बोलायला.
तर या काही काही मातेला लावता राजा बाबारे आता बोलायला.
मी प्रसन्न झालोय तुला, दोन वर काय पाहिजे असतील ते माग देऊन टाकेन मी तुला.
काही काही राजाचं बोल ऐकून घेतलं बाबारे आता असायला.
कैकई लागली बोलायला, महाराज या ठिकाणी देवाधिकांच्या संग्रामात तुम्ही विजय झाला, आता त्याची काही गरज नाही. ज्यावेळी मला गरज लागेल त्यावेळी मी मागून घेतो. त्यावेळेला
म्हणून राजाला लाली होती काही काही ब्रेकाता बोलायला.
राजानं समजूत घातली आणि देवांचा निरोप घेतला. राजा ज्यावेळी माघारी फिरला अयोध्येला जाणार, एवढ्यात देवाने राजाला विचारलं, राजा तुलाही काय पाहिजे असेल तर सांग, देऊन टाकू तुला.
त्यावेळी राजाला लावता बाबरे सर्व देवांनी ब्रेकाता बोलायला.
धन दौलत विपुल प्रमाणात, बाकी कशाची अडचण नाही, पण मला मुलगा माझ्या पोटाला नाही.
तर पुत्र संतान नाही माझ्या बाबारे आता पोटाला. राजाला लावता देवाने ब्रेकाता बोलायला.
त्याच वेळी असणाऱ्या इंद्रदेवानं सांगितलं राजाला, तुला जर मुलबाळ हवा असेल तर मला पुत्र कामिष्टी यज्ञ पाहिजे करायला.
जर ते यज्ञ केला तर पुत्र होईल तुझ्या बाबाने आता पोटाला.
विभांडक ऋषीचा मुलगा शृंग ऋषी, त्याला न्यायचं यज्ञाला, त्याच्या हस्ते यज्ञ करून घे, खरोखर मुलबाळ होईल तुझ्या पोटाला.
म्हणून राजाला लागली होती बाबाने आता बोलायला.
आनंद झाला राजा दशरथाला. आनंदाच्या भारात तो माघारी फिरला, अयोध्येला निघून आला. घडलेली हकीकत.